जय मल्हार. महाराष्ट्रातील धनगर आरक्षणाच्या एस टी अंमलबजावणीची लढाई गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. हायकोर्टामध्ये धनगर समाजाच्या विरोधामध्ये निकाल गेला, त्याचं कारण होतं आमचं जे म्हणणं होतं की राज्यामध्ये धनगड अस्तित्वात नाही. राज्य सरकारनं ॲफिडेव्हिटवरती लिहून दिलं होतं की राज्यामध्ये एकही धनगड नाही, परंतु दुर्दैवानं संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावातील भाऊसाहेब खिलारे, रमेश खिलारे, कैलास खिलारे, मंगल खिलारे, सुभाष खिलारे आणि सुशील खिलारे यांनी धनगडांचे दाखले काढले होते आणि जात पडताळणी समितीनं एकदा दाखला दिल्यानंतर तो रद्द करण्याचा अधिकार त्यांना नव्हता. माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांनी निर्णय केला आणि जात पडताळणी समितीला आदेशित केलं की या जे खोटे दाखले दिलेले आहेत त्याच्यावरती तुम्ही तात्काळ निर्णय घ्या, ते बोगस आहेत. आणि मग आज छत्रपती संभाजीनगर जात पडताळणी समितीनं हे सहाच्या सहा दाखले रद्द केलेले आहेत, जप्त केलेले आहेत, अवैध ठरवलेले आहेत. सागर खिलारेचा जो दाखला होता तो मागच्या चार दिवसापूर्वीच रद्द केलेला आहे. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, माननीय उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांचं धनगर समाजाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करेन. धनगर जमातीचे कार्यकर्ते गेल्या सात आठ दिवसांपासून संभाजीनगर जात पडताळणी समितीच्या समोर आंदोलन करत होते, त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. धनगर आरक्षणाची लढाई टप्प्याटप्प्यानं आता आपण जिंकण्याच्या जवळ जात आहोत, याचा मनस्वी आनंद महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला आहे.